अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी प्रसूती रजा कोणत्या जी आरनुसार कशी दिली जाते, एकशे पस्तीस दिवस आणि एकशे ऐंशी दिवस कशी दिली जाते आणि जी आरमध्ये कोणत्या वर्षी एकशे ऐंशी दिवस ही रजा मंजूर करण्यात आली आहेत, लागू करण्यात आले आहे केंद्र सरकारकडून, आणि प्रसूती रजा कोणत्या वर्षी लागू झाली होती आणि लागू झाल्यानंतर किती दिवसाची रजा मिळत होती हे सविस्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जी आर दिसत असेल. या जी आरमध्ये आपल्याला जे प्रसूती रजा आहे ती प्रसूती रजा फुल पगारी मिळते की बिनपगारी मिळते आणि किती दिवसाची मिळते हे आपल्याला डिटेलमध्ये माहिती बघायचं आहे. तर विषय काय आहेत, एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे प्रसूती रजा व गर्भपात रजेचे सुधारित शासन निर्णय परिपत्रक आपल्याला नियोजन बाबत हे बघायचं आहे, हे परिपत्रक बघायचं आहे. आता या परिपत्रकमध्ये सुरुवातीमध्ये ही प्रसूती रजा कोणत्या वर्षी लागू करण्यात आले होते, केंद्र शासनाच्या दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार एक मध्ये ही प्रसूती रजा या जी आरनुसार लागू करण्यात आले होते. अठ्ठावीस दोन दोन हजार एकच्या पत्राप्रमाणे ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एक वर्ष सेवा असेल त्यांना दोन अपत्याकरिता एकशे पस्तीस दिवसाच्या दिवस पगारी प्रसूती रजा व पंचेचाळीस दिवस गर्भपात रजा मंजूर करण्यात येत होती. तर हे अठ्ठावीस दोन दोन हजार एक मध्ये हा रूल्स होता, एकशे पस्तीस दिवसाची रजा मिळत होती आणि फुल पगारी होती. पण आता नवीन अपग्रेड करण्यात आला होता जी आर. आता तो जी आर अपग्रेड केल्यानंतर एकशे ऐंशी दिवसाचं आता आपल्याला त्या ठिकाणी फुल पगारी की बिनपगारी मिळते. तर बघा, आता केंद्र शासनाच्या दिनांक नऊ जुलै दोन हजार दहाच्या पत्रानुसार या रजेत बदल करण्यात आला असून तो पुढील प्रमाणे आहे. तर दोन हजार बघा नऊ जुलै दोन हजार दहाला हे परिपत्रक या ठिकाणी बदल करण्यात आला, या सुट्टीमध्ये बदल करण्यात आला आहे. आणि किती दिवसाची प्रसूती रजा असेल, तर पहिला आहे पगारी प्रसूती रजेचे कालावधी हा एकशे पस्तीस दिवस होता, दि-, दिवसाऐवजी एकशे ऐंशी दिवसाच्या राहील. तसेच ही रजा गरोदरपणाच्या आठव्या महिन्यापासून घेता येते. तर बघा, ज्या सेविका मदतनीस आहे त्यांचा आठवा महिना असेल तर ते एकशे ऐंशी दिवसाचं रजा घेऊ शकतात. पण या ठिकाणी काय म्हटलं आहे, आधी एकशे पस्तीस दिवसाचं रजा मिळत होती आपल्याला, नऊ जुलै दोन हजार दहा नुसार ज्यानुसार पाहिलं तर आपल्याला एकशे ऐंशी दिवसाचे पगारी फुल पगारी त्या ठिकाणी आपल्याला एकशे ऐंशी दिवसाची रजा आपण घेऊ शकतो. दुसरा मुद्दा आहे, ही रजा फक्त दोन वेळाच उपभोक्ता घेऊ शकतो. बघा, या योजने या रजेचा लाभ फक्त दोन वेळा घेऊ शकतात, फक्त दोन वेळाच उपभोक्ता घेऊ शकेल. तिसरा मुद्दा आहे, प्रसूती रजा अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दोन वेळाच मिळेल, परंतु दोन पेक्षा जास्त जिवंत अपत्य असतील तर त्यांना ही रजा अनुदेय असणार नाही. तर बघा, दोन मुलं असतील तर तुम्हाला हे रजा मिळणार आहेत. जर दोनपेक्षा जास्त अपत्य जिवंत असेल तर हे रजा आपल्याला त्या ठिकाणी अनुदेय राहणार नाही, म्हणजे त्यांना मिळणार नाही ही रजा, प्रसूती रजा. आत म्हणजे गर्भपात अबॉर्शन मिसकॅरेज रजेचे कालावधी हा गर्भपातापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस दिवस राहील. तर बघा, जर मिसकॅरेज झालं असेल, गर्भपात झाला असेल तर त्यांना जास्तीत जास्त दिवस किती दिवसाची रजा असेल, पंचेचाळीस दिवसाची असेल तर फक्त पंचेचाळीस दिवस हा रजा मिळते. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस या यांची किमान एक वर्ष सेवा पूर्ण झाली असेल त्यांनाच ही प्रसूती रजा, गर्भपात रजा अनुदेय राहील. तर कोणाला पा कोण पात्र आहे या ठिकाणी? ज्या सेविका आणि मदतनीस त्यांचं एक वर्ष झालं आहे, एक वर्ष झालं आहे म्हणून त्यांचं सेवा एक वर्ष कालावधी झाला आहे तर त्यांनाच ही प्रसूती रजा मिळणार आहेत आणि एकशे ऐंशी दिवसाची रजा त्यांना मिळू शकते. म्हणजे गर्भपात आणि अनुदेय सॉरी प्रसूती रजा व गर्भपात रजा अनुदेय राहणार आहेत. रजेचे कालावधी स्थानिक स्थानिक व्यवस्था करून बघा, जर तुम्ही रज रजा घेत असाल, तुम्ही प्रसूती रजा घेत असाल आणि तुमच्या अंगणवाडी कार्य म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही एकटेच असाल, सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहेत आणि तुम्हाला ते सर्व तुम्ही किती दिवसाची रजा घेत आहे, प्रसूती रजा एकशे ऐंशी दिवसाची प्रसूती रजा घेत आहे. आता तुम्हाला एकशे ऐंशी दिवसापर्यंत म्हणजे सहा महिने तुम्हाला कोणाला तरी त्या ठिकाणी काम सोपवावं लागेल, कारण ते सर्व त्यांना सांगून त्यांना किती दिवस काम करायचं हे सर्व डिटेलमध्ये त्यांना समजावं लागेल आणि ते सर्व त्यांना त्यांना सर्व कामकाज देऊन त्यांना कामकाज समजून आणि ते सर्व कामं ते आपलं ते कामं करतील आणि सहा महिन्यापर्यंत त्यांना हे कामं करावं लागणार आहे असं त्यांना सर्व डिटेलमध्ये माहिती देऊनच ते नंतरच तुम्ही रजा घ्यायचं आहे. अदरवाईज बघा, डायरेक्टली तुम्ही आज तुम्हाला जर प्रसूती रजा घ्यायचं असेल आणि आज तुम्ही गेले कार्यालयामध्ये, आपलं सी डी पी त्या ठिकाणी अर्ज सादर केले, तुम्ही अर्ज दिल्यानंतर तुम्हाला लगेच रजा मिळणार नाही, कारण तुम्ही लगेच त्या ठिकाणी रजा मागत असेल तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही. तर काय करायचं, आपल्याला एक महिन्याच्या अगोदर अपडेट द्यायचं आहे सी डी पी ओला किंवा सुपरवायझरला एक महिन्याच्या अगोदर द्यायचं आहे. आणि जर एखादी महिला असेल, बचत गट असेल, बचत गटचं जे महिला असेल त्यांनाही तुम्ही एकटे असाल तर त्यांना तुम्ही काम देणार आहे तर त्यांनाही अपडेट करून द्यायचं आहे की मी पुढच्या महिन्यापासून प्रसूती रजा घेत आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एवढे एवढे दिवस काम करून तुम्हाला हे काम करायचं आहे असं तुम्ही त्यांना अपग्रेड करून द्यायचं आहे. तर आपल्याला कोणत्या वर्षीपासून ही प्रसूती रजा ला जा लागू झाली, तर आप हे सर्व आपण डेटसहित पाहिलं. अठ्ठावीस दोन दोन हजार एकमध्ये केंद्र सरकारने ही मान्यता दिली होती प्रसूती रजा. आणि पुन्हा या ठिकाणी बघा, अठ्ठावीस दोन दोन हजार एकमध्ये फक्त एकशे पस्तीस दिवस प्रसूती रजा होती आणि त्याच्यात सुधारणा करून एकशे पस्तीस दिवस आहे, त्याच्यात सुधारणा करून नवीन जी आर अप अपग्रेड करण्यात आलं होतं. त्याच्यात नऊ जुलै दोन हजार दहामध्ये तो जी आर अपग्रेड केला. अपग्रेड करून आता या ठिकाणी एक एकशे पस्तीसवरून एकशे ऐंशी दिवसाची रजा मिळाली आहेत. तर आता सर्वांचा प्रश्न होतं, भरपूर ताईंचा प्रश्न होता की आपल्याला बिनपगारी मिळते का फुल पगारी मिळते. तर बघा, जी आरनुसार तर म्हटलं आहे फुल पगारी मिळते. आणि एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आपल्या लेव ज्या ठिकाणी सुपरवायझर असेल, C D C D आहे आपल्या ज्या बीटमध्ये, त्या ठिकाणी जर त्यांनी जर तुम्ही व्यवस्थित अंगणवाडीमध्ये काम केलं असेल किंवा त्या ठिकाणी तुमचं रेकॉर्ड चांगला असेल तर ते त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी शिफारस करून देतात, फुल पगार द्यायचं का बिन पगार द्यायचं हे सर्व, कारण त्यांच्यावर सुद्धा असतं, कारण ते कामाचा अहवाल ते घेतात सी डी पी आणि सुपरवायझर तुमचं, त्याच्यामुळे त्यांच्यावर डिपेंड असतं सर्व काही. आणि जी आरनुसार म्हटलं तर जी आरनुसार काही ठिकाणी देतात, काही ठिकाणी देत नाही. तर काही ठिकाणी तुम्हाला जर आणखी सहा महिन्यापेक्षा जर आणखी तुम्हाला रजा घ्यायची असेल, प्रसूती रजा घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, दोन महिन्याचे तीन महिन्याचे, पण तुम्हाला त्या ठिकाणी बिनपगारी तुम्हाला रजा मिळू शकते. त्याच्यामुळे आपल्याला सर्व माहिती करून घ्यायचं, माहिती केल्यानंतर आपल्याला किती दिवसाचे घ्यायचे, जर तुम्हाला खरंच प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही घेऊ शकता बिनपगारी पण. या पद्धतीने आपल्याला प्रस्तुती रजा मिळते. आणखी तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की मला विचारू शकतात आणि तुमचं कमेंट आल्यानंतर मी त्या कमेंटवरती व्हिडिओ तयार करेल आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.